नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर तालुक्यातील उमरोळी गावातील महादेव मंदिरात अपवित्र कृत्य करून धार्मिक भावना दुखावणाऱ्या आरोपीस पालघर पोलिसांनी अटक केली आहे. पालघर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या संयुक्त कारवाईत हा गुन्हा अवघ्या काही दिवसात उघडकीस आला. मिळालेल्या माहितीनुसार 16 ऑक्टोबरला सकाळी 11 ते सायंकाळी 5:30 या वेळेत उमरोळी येथील महादेव मंदिरात एका अज्ञात व्यक्तीने मंदिरात गंगावळीत बॉयलर कोंबडीच्या मांसाचे तुकडे, छोटे तुकडे टाकून मंदिराची विटंबना केली. या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी जितेश चुनीलाल कुंभार यांनी पालघर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 264/2025, भारतीय दंड संहितेचे कलम 298 भारतीय भावना दुखावणे अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन तपास जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि पालघर पोलिसांनी तांत्रिक पुरावे आणि माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी 29 वर्षीय सागर सुरेश पाटील या तरुणाला ताब्यात घेतले. चौकशीअंती त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने पोलिसांना सांगितले की तो लहानपणापासून शिवभक्त असून नियमितपणे पूजा करतो. मात्र आर्थिक अडचणी आणि एव्हिएटर या ऑनलाईन गेममध्ये सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याने तो मानसिक तणावात होता. देव माझी मदत करत नाही या रागातून त्याने मंदिरातील गंगावळीत चिकनचे तुकडे टाकले असे त्याने कबुली दिली. सागर पाटील यास 26 ऑक्टोबरला पहाटे 4:30 वाजता अटक करण्यात आली. न्यायालयात हजर केल्यानंतर त्यास 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भटकर, पालघर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनंत पराट, सपोनी मल्हार थोरात आणि त्यांचे पथक यांनी मोलाची भूमिका बजावली. ही संपूर्ण कारवाई पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पालघर विभाग प्रभा राऊळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास सपोनी मल्हार थोरात करत आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.